शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या वर्षीची आपली जूनपासूनची दुसरी बॅचेस सेडमध्ये आपली 1 सप्टेंबरपासून चालू झालेली आहे. ही 125 अंडीपुंजाची बॅच आहे. आज संध्याकाळची पहिली फिडिंग आपण ही दिलेली आहे. पहिली फिडिंग देण्या अगोदर म्हणजे सेडवर चॉकी आल्यानंतर आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागते, तर सर्वात प्रथम आपल्याला पेपरच्या रोलमध्ये ट्रेमध्ये आपल्याला चॉकी येते. सरासरी 100 अंडीपुंजांसाठी 8 ट्रेची चॉकी बनवली जाते. तर आपल्याकडे 10 ट्रे होते. तर मी काय केलेलं आहे, आपल्याकडे उजव्या साईडला 4 रॅक आणि डाव्या साईडला 4 रॅक आहेत. तर यापैकी जो तिसरा रॅक आहे यावरती आपण एक साईडला 5 आणि एक साईडला 5 अशा पद्धतीने आपण ट्रे टाकलेले होते. आता संध्याकाळी पूर्ण आळ्या उठल्यानंतर, मोल्ट पास झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण विटकर विजेता ही कापडाच्या साहाय्याने धुरळणी केलेली होती व त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी आपण आळ्यांना पाला दिलेला होता. आता तुम्हाला व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे आता पाला देऊन आपला सरासरी 1 तास पूर्ण झालेला आहे आणि अशा पद्धतीने आळ्यांनी पाला खायला चालू केलेला आहे. तर बॅच आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काळजी घ्यावी लागते ती म्हणजे आपल्या रॅकवरती मुंग्या चढायला कामा नये. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर अशा पद्धतीने वाट्या ठेवलेल्या आहेत प्रत्येक रॅकखाली आणि त्या वाट्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, कारण पाण्यामधून सहसा आळ्या मुंग्या वर चढत नाहीत. यामध्ये आपण वेगवेगळ्या पर्याय करू शकतो, जळालेलं ऑइल वगैरे टाकू शकतो. तर आपण हे पर्याय केलेला आहे. अशा पद्धतीने सध्या आपल्या आळ्या पाला खात आहेत. काही आळ्या पाला खाऊन वर येऊन बसलेले आहेत. तर सकाळपर्यंत हा पाला पूर्णपणे संपेल. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तर जे बेड आहेत हे, तर हे बेड आपण सकाळी काढून टाकणार आहोत व आळ्यांना थोडीफार स्पेसिंग देऊन आपण सकाळी दुसरी फिडिंग देणार आहोत. बंधूंनो, अशा पद्धतीने आपलं सध्या नियोजन आहे. सध्या पूर्ण पावसाच्या दिवस आहेत, तर शेडमध्ये मॉइश्चर जास्त होऊ नये त्यासाठी आपण शेड हे साईडनं सरासरी 1 ते 1.5 फूट आपण 24 तास ओपन ठेवत आहोत, जेणेकरून हवा शेडमध्ये खेळती राहील. हवा खेळती राहिली तर आपल्या शेडमध्ये पूर्णपणे बॅच ही सक्सेस निघते. पाठीमागची बॅच आपली सोमवारी आपण विक्री केलेली होती, म्हणजेच आज 8 दिवसांपूर्वी. त्या बॅचेसमध्ये 175 अंडी पुंजाला आपल्याला 171 किलो माल निघलेला होता आणि बीडमध्ये 645 रुपये किलो हा भाव लागलेला होता.
तर सरासरी आपली ती 50 ते 55 गुंठ्यामध्ये 1,10,000 रुपयाची बॅच आपली झालेली होती. अशा पद्धतीने आपण बॅच घेत आहोत. सध्या ही दुसरी बॅच आहे. या बॅचमध्ये पालीची संख्या कमी असल्यामुळे आपण ही 10 ट्रेची चॉकी घेतलेली आहे. बंधूंनो, आपण डेली ब्लॉगमध्ये आता व्हिडिओ बनवणार आहोत. डेली आपण काय काय अपडेट करत आहोत आपल्या बॅचमध्ये, याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता डेली टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जे नवीन शेतकरी असतील किंवा रेशीममध्ये इंटरेस्टेड शेतकरी असतील, अशा लोकांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतर इतर रेशीम शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही काही प्रॉब्लेम आले तर मदत मिळण्यास मदत मिळेल. आपलं जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व व्हॉट्सअप क्रमांक टाका. त्याहून तो किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.